Maharashtra राज्य रोजंदारी संघटनेचा, भारतीय संविधानाचा. बंद करो, बंद करो, बाह्य बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करा. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
मात्र आज या ठिकाणी आक्रमक पद्धतीने आंदोलन करत थेट आदिवासी आयुक्तालयाच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी धडक घेतलेली आहे.
अनाथ आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला पुन्हा त्रास दिला नाही करणार आहोत.
त्यांनी तातडीनं आमच्याशी चर्चा करण्यासाठी यावं, त्यांनी तातडीनं या संदर्भातला काय तक्रार आहे, निर्णय आहे तो आम्हाला द्यावा, अन्यथा हे आंदोलन आणखी तीव्र स्वरूपाचं होईल अशा पद्धतीचा एक इशारा देखील प्रचंड.
Maharashtra राज्याच्या आणि देशाच्या विकासासाठी काम करणारे आहोत, बरोबर ना? म्हणून कडू वर जाऊ. लक्षात घ्या, आपल्याला फार पक्षाचे लेबल लावले, जेही आपल्याला मदत करायला येत होते त्या त्यावेळी आपल्याला लेबल लावले, ह्या पक्षाचा त्या पक्षाचा. बाबा कोण्या पक्षाचे नाही रे आपण. सच्चा एक मास्तर आणि वर्ग चार कर्मचारी आहे आणि रोजंदारी हा आपला एक लेबल आहे. मंजूर करा, आदेश द्या. ते बोलत होते, आपण नाही आलो. आपण चुकी केली का काही? बडे बडे म्हणायचो का आम्ही मध्ये येतो? मग त्यांना बोलवलं का नाही? म्हणून आलो. आता जर उद्याच्याला ती रद्द नाही सगळी प्रक्रिया केली, मग शेपूट जरी नसेल तरी तिथं जाऊन बसू. आणि उद्याच्याला त्याच्या उद्याच्याला जर प्रक्रिया केली नाही तर प्रत्येकाच्या ऑफिसमध्ये गोधड्या घातल्या, प्रत्येक जणांनी पाच पाच लोकांनी झोपायचं. पाहू का? कारण शिक्षण घेऊन, डिग्री घेऊन, हा पीएचडी होल्डर इथं उभा आहे, सेटनेट इथं उभा आहेत. भिका भीक मागायची शहरात. अरे का भीक मागायची? अरे माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात लिहिला असेल तुमचा अधिकार मागायचा, तुम्हाला अधिकार आहे. आम्ही तो नाही.
आणि भीक मागणारही नाही. मग आता आम्ही राष्ट्रपती महोदयांकडे जायचं का? या देशाच्या पंतप्रधान
या ठिकाणी चौतीस दिवसापासून आमच्या मागण्यांवरती रोजंदारी कर्मचारी वर्ग तीन वर्ग चार बांधवांना रोजंदारी तासिका तत्वावरतीच कामावर हजर करावं ही मागणी घेऊन बसलो. परंतु आमच्या शासनाने आम्हाला खासगीकरणात विकलेलं आहे, म्हणून आमची मागणी आहे की ते सगळं रद्द करून, त्या निविदा रद्द करून आम्हाला पुन्हा जुन्या पद्धतीने शाळेवर हजर करावं ही आमची मागणी आहे. परंतु शासन आमचं ऐकत नाही. तरीही माननीय राजसाहेब ठाकरे आणि आदरणीय दिनकर अण्णा पाटील यांच्या माध्यमातून, आदरणीय यांच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री महोदयाकडे बैठक केली. मुख्यमंत्री महोदयाने आम्हाला आदेशित आश्वासन आदेशित करूनही शासनाने आमचं ऐकलं नाही, म्हणून आज आमचा अंत तुटला. म्हणून आम्ही अल्टिमेट पाच वाजेचा दिला होता. आम्ही पाच वाजेच्या दर नंतर आतमध्ये आलेलो आहोत. परंतु उद्या परत आम्ही पाच वाजेचा अल्टिमेट देतो. जर आम्हाला कामावर हजर करण्याचा आदेश दिला नाही तर आम्ही या शासनाच्या आतील आमच्या घरात बिल्डिंग वरती आयुक्त कार्यालयासमोर जाऊन बसणार आहोत. तरी शासनाने आता आमचा आदेश रात्रीत किंवा उद्या पाच वाजेच्या एक मिनिट आधी काढून आमच्या हातात द्यावा आणि आम्हाला कामावर पाठवण्याची संधी द्यावी.
चौतीस दिवसपासून तुम्ही बाहेर बसलेले आहे, आतापर्यंत सरकारशी तुमचं काय बोलणं झालं?
आम्ही चौतीस दिवसापासून बाहेर बसलो आहे. आदरणीय नाशिकचे कुंभमंत्री, आदरणीय आमचे आदिवासी विकास विभागाचे मंत्री यांच्यासोबत बोलत असताना आम्ही सकारात्मक आहोत, आम्ही तुम्हाला कुणालाही अन्याय करणार नाही या पलीकडे काहीच सांगितलं नाही. आम्ही तुम्हालाच कामावर घेऊ, तुम्हालाच रोजंदारी पाठवू असंही सांगितलं. त्या पलीकडे जाऊन आमच्याकडे लिहून सुद्धा घेतलं, आम्ही ते लिहून सुद्धा दिलेलं आहे. तरीही सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आदिवासी विकास मंत्री महोदय यांची चर्चा होऊनही नंतर आमची बैठक झाल्यानंतर अद्याप आम्हाला तसंच ठेवलेलं आहे. आणि म्हणून आज आमचा अंत तुटला, कारण कंपनीला आम्हाला विकले गेले आहे, कंपनीने आम्हाला आम्हालाच आदेश दिलेले आहेत काहीही न बघता. आणि म्हणून आम्ही तो रोष म्हणून आज इथे ह्या गेट तोडून आतमध्ये आलो.
गेल्या चौतीस दिवसापासून हे शासकीय आश्रमशाळा ज्या Maharashtra मध्ये चालवल्या जातात त्या आश्रमशाळामध्ये कार्यरत असणारे रोजंदारी कर्मचारी, एक वर्ष ते दहा बारा वर्षापर्यंत कार्यरत असणारे रोजंदारी हे चौतीस दिवसापासून रस्त्यावर आहे.
Maharashtra राज्य रोजंदारी संघटनेचा
एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी शासनाने एक परिपत्रक काढलं.
बंद करा, बंद करा.
त्या परिपत्रकामध्ये सतराशे एक्क्याण्णव पदे हे बाह्यस्रोत एजन्सीद्वारे भरण्याची ही निविदा मंजूर करण्यात आली, जी आमच्यासाठी पूर्णतः घातक आहे, प्राणघातक आहे, ज्याच्यामुळे सगळे परिवार रस्त्यावर आलेले आहेत. त्या निविदेला, त्या जी आरला आम्हाला कदापिही मंजुरी नाही. आम्हाला बाह्यस्रोत यंत्रणा ही आश्रममध्ये किंवा आदिवासी विकास विभागात येऊ द्यायची नाही. त्याच्यामुळे आरक्षण जाणार, जनसामान्याचे लेकरू कधी नोकरीला लागू शकणार नाही. त्या अर्थी आम्ही हा निषेध नोंदवलेला आहे. चौतीस दिवसापासून आमचा अंत पाहत होतं शासन, शेवटी आमचा संयम सुटला आणि आम्ही आज मेन गेट तोडून ह्या आमच्या हक्काचे जे आदिवासी विकास भवन आहे त्याच्यासमोर हा ठिय्या मांडलाय. येत्या एक दिवसात त्यांनी जर हा निर्णय बदलला नाही तर त्याचे परिणाम विपरीत होतील, हे आपणामार्फत मी शासनाला जाहीर इशारा देतो.
माझं नाव रमेश आयरे, माध्यमिक शिक्षक. तेच म्हणतोय मी, जर येत्या एक दोन दिवसात शासनाने हा जो बाह्य स्रोतचा राक्षस आहे, जे पत्र आहे ते रद्द केलं नाही तर त्याचे विपरीत परिणाम, आज गेट तुटलं, उद्या हे तुटल्याशिवाय राहणार नाही, असं मी आपणासमोर जाहीर
बस हिंदी क्या कहना चाहते हैं?
हम सब गवर्नमेंट आश्रम स्कूल जो Maharashtra में चलाए जाते हैं, उनमें काम करने वाले लगभग साढ़े चार हजार लोग एक साल से दस साल तक काम करते थे. लेकिन इस साल इक्कीस मई दो हज़ार पच्चीस को गवर्नमेंट ने जे आर जारी किया. उसमें कहा गया कि सत्रह सौ इक्यानवे जो नियुक्त नियुक्त है वो आउटसोर्सिंग द्वारा भरे जाएंगे. उसको हमारा पूरी तरफ से विरोध है. उसकी वजह से जो गवर्नमेंट सर्विस है वो पूरी तरफ से ख़त्म हो जाएगी, आरक्षण खत्म हो जाएगी. उसको विरोध के बाद में उसके विरोध करने के लिए हम लगभग चौंतीस दिन से चौंतीस दिन से यहाँ पे रास्ते पे बैठे हुए हैं, लेकिन शासन ने अब तक किसी तरह से हमा, हमारा सहयोग नहीं किया. हम उन, उनका निषेध करते हैं पूरी तरह की तरह से. इसीलिए आज हमारा जो संयम वो टूट टूट चुका है, संयम का बांध टूट चुका है. अगर एक दो दिन में शासन ने हमारा निर्णय नहीं लिया तो उसके परिणाम विपरीत होंगे. आप ये मैं आपके माध्यम से इशारा देता हूँ गवर्नमेंट को. मेरा नाम रमेश आयरे है, मैं सेकेंडरी टीचर हूँ.